पवित्र नदीकाठी श्रीपाद श्रीवल्लभ ध्यानमग्न असताना एक माकड जोरजोरात रडत, अंग थरथरत तिथे पोहोचते. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू म्हणतात, माझी आणि माकडाची ही कथा ऐकणारा मनुष्य कधीही गरीब राहणार नाही आणि या चालू क्षणापासून माझे संरक्षण कवच त्याच्या भोवती तयार होईल. श्रीपादांची ही कथा दुर्लक्ष करणे म्हणजे मोठा आशीर्वाद गमावणे, कारण या कथेत इतकी शक्ती आहे की ही कथा संपण्यापूर्वीच तुमची कितीही मोठी संकटे, कितीही रडवणारे दुःख आणि कितीही सतवणारा शत्रू नष्ट करण्याची आणि तुमची मोठी मनोकामना पूर्ण करण्याची शक्ती यात आहे. त्यामुळे ही कथा दुर्लक्ष करून सोडू नका. श्रीपाद श्रीवल्लभ आणि माकडाची ही कथा तुमच्या नशिबात चमत्कार करेल आणि तुमचे व तुमच्या कुटुंबाचे मरेपर्यंत रक्षण करेल. पण तुम्ही माकडाची आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची ही कथा शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुम्हाला या कथेचे मोठे ज्ञान प्राप्त होईल आणि तुमचा भाग्योदय होईल. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण अर्धवट ज्ञान घेणारा मनुष्य कधीही पुढे जाऊ शकत नाही. भक्तांनो, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा टाईप करा. आजची कथा लाईक करून किमान दोन भक्तांना शेअर करा, कारण भक्ती वाढवणारे भक्त परमेश्वराला प्रिय असतात. चला तर मग या चमत्कार करणाऱ्या कथेला सुरुवात करूया.